श्री स्वामी समर्थ, तुमचं आमच्या या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी कसं काय, तुम्हाला हा नक्कीच प्रश्न पडला असणार. पण सध्या काय मम्मीची आता धावपळ चालू आहे, म्हणजे उद्या ती लग्नाला चालली आहे आणि आज मस्त मी माझ्यासाठी मसाला पापड बनवती. तर म्हटलं चला ब्लॉगमध्ये दाखवून द्यावं. आणि मी सध्या दहावी, आता मी दहावीला आहे, तर दहावीच्या थोडीशी फॉर स्टेशनरीची शॉपिंग केलेली, तर ती पण दाखवून देते तुम्हाला. सो चला, आणि ही हिच्याकडे लक्ष नका देऊ, बॅकग्राऊंड आमचं थोडंसं ही झोपलेली <laughs> म्हणजे टीव्ही पाहते.
मसाला पापड बनवण्यासाठी आपण इथे कैरी, टमाटा, कांदा, निंबू, कोथिंबीर अशा प्रकारे कापून घेतले बारीक तुकड्यांमध्ये.
अगं मम्मी, याच्यातलं एक पण नको घेऊ, सर्व यूज केलेले आहे. आणि जास्त तर आता म्हणजे नाही, लग्नांमध्ये थोडंसं वेगळं घाल, एकदम युनिक असं काहीतरी.
छान नाही वाटत का गं? हो का?
नको हे बघूच नको, इकडच्या साईडला पाय, ह्या कॉर्नरला.
बरं ठीक आहे, ओके ओके. आता तू आहे ना मला सांग कोणती घालू.
थांब, मी सांगते तुला तू कोणती घाल.
हं.
इकडची ही भारी, बट ही थोडी जास्त जड होऊन जाईल तुला.
हं, हं.
त्यानंतर ही पण ठीक आहे.
कोणती घालू?
एक काम कर, ही बघ, हां ही खूप भारी आहे, ही तू घातलेली पण नाही.
ही अजून मी एक वेळेस पण घातली नाही ना? ठीक आहे, ही ना थांब बरं का, बघते ही साडी मी काढून.
नाही, तू घेतली तशी मलाही घालू दिली नाही आणि तूही घातलेली नाही. हां
ही साडी खूप छान आहे ग आणि तिची बॉर्डर पण खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे हीच घालते मी. एकदा पण यूज केलेली नाही.
चालेल, खूप छान आहे ही. मला पण तशी पर्सनली खूप आवडतात अशा साड्या आणि तुझ्यावर पण खूप भारी दिसणार.
ओके. हो, आणि ब्लाऊज पण मी आत्ताच शिवलेले आहे, त्याच्यामुळे जाऊ दे, हीच घालते मी.
बनवते मसाला पापड.
तर चल बाई, ठीक.
चला मग या खायला. एकच नंबर. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल, ही माझी गॅरंटी. एकदम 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 भारी. मम्मी तू पण खाऊन पाय.
ओके.
सो म्हणजे मी अजून पूर्ण स्टेशनरी घेतलेली नाही आहे, तर ही आपली स्टेशनरीची लिस्ट आहे. जेव्हा आपण जाऊ तो पण मी व्लॉग काढेल. सध्यापुरता मला 10thला लागणाऱ्या इम्पॉर्टंट बुक्स आहे त्या घेतल्या मी. मॅथ्ससाठी Marathi, history, geography and science. आमच्या क्लासमध्ये एकदम भारी शिकवता आणि आमचे क्लासेस पण खूप लवकर स्टार्ट झालेले. सो हे बघा तुम्ही, मी बुक्सवर नाव, नोट्स, पहिलाच आपला सेकंड चॅप्टर आहे सायन्सचा, classification of periodic table and elements. So त्याच्यावरचे notes काढलेले, परत मॅथ्सचे ग्राफिकल मेथड्स वगैरे हे सगळं सॉल्व केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या सर्व बुक्स एकदम भारी क्वालिटीच्या आहे.
आता मला ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आलेला आहे आणि आता इथं माझ्या ना बहिणीचं लग्न होतं, फायनली मी आलेली आहे आणि माझ्या काकू, माझ्या बहिणी, सिस्टर वगैरे सगळ्यांना भेटून मला खूपच आनंद वाटला. चला तर बाय बाय.